जागतिक अंमली पदार्थ विरोधी जनजागृती दिनानिमित्त इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या वतीनं प्रभावी जनजागृती उपक्रम राबवण्यात आला. शाळा, महाविद्यालयाबरोबरच ठिकठिकाणी या उपक्रमाच्या माध्यमातून किशोरवयीन विद्यार्थ्यांमध्ये नशेच्या दुष्परिणामांविषयी जागरूकता निर्माण करण्यात आली. इचलकरंजीतील शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या वतीनं जागतिक अंमली पदार्थ विरोधी जनजागृती दिनानिमित्त ASC महाविद्यालयात NCC विभागाच्या वतीनं कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर संदेश पाटील आणि भाग्यश्री देवमोरे यांनी नशा करण्याचं व्यसन कसं लागतं, त्याचे शरीर आणि मानसिकतेवर होणारे परिणाम तसंच त्यातून बाहेर पडण्याचे उपाय याच्या सादरीकरणासह विद्यार्थ्यांशी संवाद साधला. पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांनी सायबर गुन्हेगारी, सोशल मीडिया वापरातील धोके, कायद्यातील बदल तसंच पालकांचं महत्त्व आणि जबाबदारी यावर सखोल मार्गदर्शन केलं. यावेळी प्राचार्य डॉक्टर शंकर खाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय गोडसे, पोलीस हवालदार वसंत घुगे, असिफ मुल्लाणी उपस्थित होते. चंदूरमधील न्यू इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांसाठी मार्गदर्शन सत्र झालं. यावेळी उपनिरीक्षक रत्ना गवळी, भरत केदार यांनी अंमली पदार्थांचे दुष्परिणाम, कायदेशीर परिणाम तसंच व्यसनांपासून दूर राहण्यासाठी आवश्यक सूचना दिल्या. याचबरोबर कबनूरमधील आंबेडकर नगरमध्ये किशोरवयीन मुलांना व्यसनमुक्त जीवनाबाबत मार्गदर्शन करून शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी महिलांसाठीचे कायदे आणि त्यात झालेल्या सुधारणांविषयी माहिती देण्यात आली. दरम्यान GJS high school आणि शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या संयुक्त विद्यमानं प्रभात फेरी काढण्यात आली. यावेळी विद्यार्थ्यांनी व्यसनाचा पाया मोडा, आयुष्य सुखाशी जोडा, अल्कोहोलमुळे प्रत्येक 96 मिनिटांनी एक भारतीय मृत्युमुखी, भाऊ थांबव तुझी नशा अन्यथा कुटुंबाची होईल दुर्दशा अशा घोषवाक्यांचे फलक घेऊन जनजागृती केली. या फेरीत विद्यार्थी, शिक्षक, पोलीस अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते.